नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आपण बघतोय गेल्या वर्षा दोन वर्षामध्ये राज्यात प्रमुख प्रादेशिक पक्षात उभी फूट पडलेली आहे आणि या उभ्या फुटीचा परिणाम या निवडणुकीत निश्चितपणे होणार आहे. तो काय होणार आणि कसा होणार हे मी आजच्या 8 ओळ्यामधून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या माझ्या 8 ओळ्यांचा विषयाचं नाव आहे आत्मपरीक्षण. आत्मपरीक्षण. मोडून पडला पक्ष तरीही ताटकाना, मोडून पडला पक्ष तरीही ताटकाना, घड्याळावर तुतारीवर बोट दाबून पुन्हा लढ म्हणा, घड्याळावर तुतारीवर बोट दाबून पुन्हा लढ म्हणा. वादात विसरलेत मनाचं राष्ट्रवादी पुन्हा, अंतर्गत वादात विसरलेत म्हणायचं राष्ट्रवादी पुन्हा. आता म्हणतात करू नका हा गुन्हा, आता म्हणतात करू नका हा गुन्हा. म्हणतात घड्याळ घड्याळ तेच वेळ नवी, म्हणतात घड्याळ तेच वेळ नवी. घरातलेच चेहरे मिळवतात उमेदवार म्हणून भावी, घरातलेच चेहरे मिळवतात उमेदवार म्हणून भावी. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.